आता मी सुदामेंना विनंती करतो, त्यांनी दोन शब्दात आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार मंडळी. खरं तर दोन शब्द इथेच संपतात. आजकाल सगळंच संपत चाललंय. आज सकाळी तर माझ्या घरातलं दूध देखील संपलं. आजकाल कोणालाही फार वेळ नसतोच, हे ध्यानात घेऊनच मी दोन शब्द बोलणार आहे. खरं तर शब्दच हरवत चालले, त्यांची जागा आता स्माइलींनी घेतलीये. <laughs> आपले भाव आता चित्रातून दाखवले जातात, कोणालाच संवाद नकोय. हे ध्यानात ठेवूनच मी आज दोन शब्द बोलणार आहे. आपल्याला कोणतीच गोष्ट सध्या फार वेळ नको असते, याची जाणीव ठेवूनच मी आज दोन शब्द तुमच्याशी बोलणार आहे. मंडळी, मी माझ्या महत्वाच्या मुद्द्याकडे येणारच आहे, पण सध्या मुळात येणं जाणं उरलेच कुठे आणि मुळा तरी पूर्वीसारखा येतोय कुठे? पूर्वीचं काहीच उरलं नाही, कारण का लोकांना वेळ नाही. सध्या लोकांना असलेली घाई लक्षात घेऊनच मी दोन शब्द बोलणार आहे. आता मी माझ्या महत्वाच्या मुद्द्याकडे येतो. दोन शब्द बोलायला तुम्ही मला जवळपास 2 तास दिले. ऐकणारे प्रेक्षक 200 वरून 2 वर आले, पण हेच दोन खरे दर्दी आहेत.
हे एकदा जोरदार टाळ्या सरांसाठी.
टाळ्या ही धोक्याची घंटा लक्षात घेऊन मी माझे दोन शब्द संपवतो. महत्वाच्या मुद्द्यावर कधीतरी निवांतपणे बोलूया.